विद्यार्थी मित्रांनो, आपण या आपल्या देशाचे सर्वोच्च न्यायाधीश जे आहेत सरन्यायाधीश या पदाविषयी बोलणार आहोत आणि सरन्यायाधीश या पदावर नुकतीच नियुक्ती झालेले आपण न्यायमूर्ती भूषण गवई यांच्याबद्दल संक्षिप्त आढावा घेणार आहोत. तर या आढाव्यामध्ये महत्त्वाची माहिती सांगायची झाली तर भूषण गवई हे जे आहेत हे आपल्या भारताचे बावनवे सरन्यायाधीश असणार आहेत आणि यानंतर पुढे त्यांची जी काही नियुक्ती आहे ही चौदा मे दोन हजार पंचवीसला झालेली आहे आणि सहा महिन्यापर्यंत नियुक्ती असणार आहे. तर सहा महिन्याचा जो काही कालावधी आहे तो कालावधी सव्वीस नोव्हेंबरला संपणार आहे. सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला त्यांचा कालावधी पूर्ण होईल. सहा महिन्यासाठी यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे आणि पदाची जी काही शपथ आहे ते भारताचे राष्ट्रपती यांनाही शपथ देत असतात. द्रौपदी मुर्मू यांच्याकडून शपथ मिळालेली आहे. त्यांचा जन्म हा चोवीस नोव्हेंबर एकोणावीसशे साठला अमरावती या ठिकाणी झालेला आहे. त्यानंतर त्यांच्या वडिलाची पार्श्वभूमी पाहायची असेल तर रासू गवई हे त्यांचे वडील आहेत आणि त्यांचे वडील आमदार, खासदार अशा वेगवेगळ्या पदावरती त्यांनी काम केलेलं आहे. एवढंच नाही तर सिक्कीम, केरळ आणि बिहार या राज्याचे ते राज्यपाल देखील राहिलेले आहेत. त्यानंतर अठराशे एकोणावीसशे पंच्याऐंशीला वकिली व्यवसायाला त्यांनी सुरुवात केलेली आहे आणि एकोणावीसशे सत्याऐंशी ते एकोणावीसशे नव्वद या दरम्यान मुंबई उच्च न्यायालयामध्ये त्यांनी वकिली केली आणि त्यानंतर दोन हजार पाच मध्ये मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायाधीश म्हणून त्यांनी काम केलेलं आहे किंवा त्यांची नियुक्ती झालेली आहे. मुंबईच्या तीन खंडपीठामध्ये काम केलेलं आहे. एक खंडपीठ हे छत्रपती संभाजीनगरला आहे आणि दुसरं नागपूरला आहे आणि तिसरं गोव्यामध्ये पणजी या ठिकाणी आहे. या तिन्ही खंडपीठामध्ये त्यांनी महत्त्वाची भूमिका बजावलेली आहे. दोन हजार एकोणावीसला सर्वोच्च न्यायालयामध्ये न्यायाधीश म्हणून देखील त्यांची नियुक्ती झालेली होती आणि सध्या म्हणजे चौदा मे दोन हजार पंचवीसला ते भारताचे बावनवे सरन्यायाधीश झालेले आहेत आणि त्यांचा कालावधी सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला पूर्ण होईल. आणि यांच्या अगोदर असलेले सरन्यायाधीश म्हणजे यांनी हा जो पदभार आहे तो कुणाकडून स्वीकारला तर ते होते जुने जे असणारे माजी जे सरन्यायाधीश आहेत संजीव खन्ना यांच्याकडून त्यांनी पदभार स्वीकारलेला आहे. हे देखील तुम्हाला लक्षात ठेवावं लागेल, हे देखील परीक्षेला विचारलं जातं. अशा प्रकारे ही जी माहिती आहे अतिशय महत्त्वपूर्ण आहे, त्यासाठी सर्वांनी ही माहिती समजून घ्या. धन्यवाद.